नमस्कार मित्रांनो कसे आहात बरे आहात ना अस्थिर मनाला शांतता आणि आनंद देतील हे विचार ज्यांचा मागे मागे तुम्ही पडता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा बोलणं तर सोडाच ते तुमची आठवण सुद्धा काढणार नाहीत आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच ना लोक राहतात ज्यांनी एकट राहण्याची कला शिकली आहे ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते काही लोक तुमचा बरोबर असताना तुमचे असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात तुमच्या विरुद्ध कारवाया करत असतात प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात आणि म्हणूनच प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका आयुष्यबद्दल तक्रारी तर खूप आहेत पण गप्प यासाठी बसायचा आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसत लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे तो कसा आहे पण लोक हे विसरून जातात ते स्वतः कसे आहात जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो आणि त्याचं बोलणंही खरं असतं कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीचा लगेच माफ करा पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका कारण नाती तर खूप मिळते पण चांगले लोक आयुष्यात परत कधी येत नाहीत जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी आलं असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणं कधीही चांगलं जवळ जबरदस्तीने जाऊ नका आणि कोणाला जवळ जबरदस्तीने ठेवून घेऊ नका ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो कारण त्याला माहिती असत आपली कमजोरी काय आहे ते लोक त्यांच्या जागी बरोबर असतात फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानत असतो तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल म्हणून कोणाच्याही जास्त जवळ जाऊ नका नात नव असताना लोक मस्करीत सुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरत भरत तेव्हा माणसाचा रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला कोणीच येत नाही अशा माणसाचा आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेजती आहे ज्यांचं मन मोठ आणि खरं असत त्याला दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात घमेंड आणि गर्वामध्ये राहू नका हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिलेला आहे कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा लोक स्वतः येऊन तुमचं बरोबर नाती बनवते आणि जर तुमच्याजवळ पैसे नसतील तर सगळे तुम्हाला सोडून जातील एकटं जगण्याची सवय होऊन जाते जेव्हा आपल्याला साथ देणारी माणसं बदलतात खूप मजबूत असतात अशी माणसं ज्यांच्याजवळ गमावण्यासारखं काहीच नसतं तुम्ही फक्त हसत मुख चेहऱ्याने बावरा आणि म्हणा मी ठीक आहे कारण इथे कोणालाही तुमची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी सहानुभूती नाही आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही परंतु अशी आपल्याला बदलायला भाग पाडतात नात जर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडलं तरी ते तुटत नाही पण नात जग फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलेलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही काही लोक मेणबत्ती सारखे पगडून नातं निभावतात आणि काही लोक त्याच ज्ञातांना आग लावतात जग स्वार्थावर चालत आणि म्हणूनच थंडीमध्ये जे सूर्याची वाट पाहिली जाते उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जातो जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणे शोधतात त्यांना थांबवू नका त्यांना दरवाजापर्यंत सोडून या बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यांमध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे मैत्री पण गरजेची आहे नातं पण गरजेचं आहे पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटं राहण्याची कला येणं पण गरजेचं आहे जर समोरचा माणूस समजून घेतच नसेल नसेल तर त्याला नसेल, तर त्याला त्याला काय गरज नाही का आणि कोणी मान्य करतच एखादी गोष्ट सांगायची काय गरज जेव्हा खूप काही असत सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो तुमची किंमत आणि महत्व असत जेव्हा तुमची गरज असते तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटं राहिलेलं चांगलं ना उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी जमा होते ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणं बंद होईल तुमचा वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल आयुष्य तुमचा मनाप्रमाणे जगा लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर तुम्ही ना स्वतःचे राहाल ना लोकांचे राहाल धर्म कोणताही असो तुम्ही फक्त चांगलं माणूस बना ही शोभ तुमचा कर्माचा होतो धर्माचा होत नाही मित्रांनो तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद